नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे. चला पटपट जॉईन व्हा. चला, आज थोडंसं 5 मिनिट लवकरच आले. आज शनिवार आहे, उपवास आहे, तर स्वयंपाक बनवते. चला. बोला, कमेंट करा, लाईक करा, पटापट जॉईन व्हा सगळेजण. आज गडबड आहे बरं, पटपट पटपट सगळेजण चला. अनुजाताई, मोहिनीताई, रोहिणीताई, शीतलताई, आरतीताई, सीमाताई, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. दिसतंय का? आवाज येतो का सांगा. चला बोला पटापट पटापट. हाय, हॅलो, पटपट जॉईन व्हा. मला लाईक केलं, thank you so much like केल्याबद्दल. हॅलो दादा, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. बोला. हाय, हॅलो, श्री स्वामी समर्थ. शुभ संध्याकाळ सगळ्यांना. ताई, एक नंबर लाईक केलं, thank you so much, धन्यवाद. दिसतं का बरोबर? आवाज येतो का सांगा. तुमचं नाव पण सांगा मला. तुम्ही पण केलं like, thank you so much like केल्याबद्दल. केलं लाईक, thank you, धन्यवाद.
लाईक केल्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून आभार. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. शुभ संध्याकाळ. बोला पटपट. लाईक केलं, thank you. आज उपवास कोणाकोणाला आहे हे सांगा मला. लाईक करा, सबस्क्राईब करत चला, पटपट पटपट जॉईन व्हा. सर्दीवर काहीतरी उपाय सांगा बरं. माझ्या गणूला खूपच सर्दी झाली. ताई, आज काय बनवत आहेत? काय स्वयंपाक चालू आहे? आज वरण भात चपाती, थोडंसं काही गोड बनवू नंतर. आज कसं झालंय समजानच नाही. आज काय स्वयंपाक करता? आज वरण भात चपाती. आवाज येतो का सांगा बरं मला, बरोबर दिसतं का? बोला सगळ्यांनी पटपट पटपट जॉईन व्हा. आज आमना रोट आहे तर म्हणजे काय म्हणता? मला काही नाही कळालं. कमेंट कळाली नाही मला. लाईक केलं, thank you so much. कोणी लाईक केलं तर कमेंट पण करा. कानबाईची माताचा उत्सव आहे. अच्छा, उत्सव आहे का? अच्छा, कळाली नाही ना ती कमेंट. कानबाई माता, हो का? नवीन शब्द ऐकला आज बरं. आम्हाला पण आशीर्वाद पाठवा मग. आज कोणवार? शनिवार.
हा का? हो ना, पाठवा ना. कसं उलट झालं, दिसनाच नाही मला. लाईक केलं, thank you so much. सगळ्यांनी लाईक करत चला, पटापट जॉईन व्हा. हा का? हो. मनीषा ताई, शीतल ताई, अनुजा ताई, मोहिनी ताई, चला. आमच्या खानदेश माता उत्सव. हो का? अच्छा, खानदेश. आम्ही मराठवाडा, आम्ही मराठवाडा, तुम्ही खानदेश. खूप लांब लांब आहे हा. बोला, लाईक करा, सबस्क्राईब करत चला, कमेंट पण करा. चला कमेंट करा पटपट पटपट सगळ्यांनी. बोला. कमेंट येत नाही का?
ये ये ये. कानबाई कन्हेराजा उत्सव. अच्छा. नेलं मांजर पुटकून हुंडा घेऊन जाते. हो का? नमस्ते नमस्ते नमस्ते. खूप खूप स्वागत आहे. मी म्हटलं आज कोणाला नोटिफिकेशन गेलं नाही का? आज कोणीच आहे ना बरं? काय झालं? सगळ्या जणी नाराज झाल्या की काय? वाचलं नाही का? हो वाचलं ना, वाचलं वाचलं वाचलं. नमस्ते नमस्ते. श्री स्वामी समर्थ. बोला, कशा आहात? ताई आहेत का दादा? हाय ताई, हॅलो, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. कशा आहात बोला. श्री स्वामी समर्थ. शुभ संध्याकाळ. कसे आहात? प्लीज लाईक करा सगळ्यांनी आणि सबस्क्राईब करत चला, पटापट जॉईन व्हा. नाराज नाही ना? हो ना, कोणीच येणार नाही. कवाचे माझे लाईव्ह चालू करून बराच वेळ झाला, 15 मिनिटं झाले. लाईक करा ना प्लीज, स्क्रीनवर डबल टच करून लाईक करा. आज काय बनवत आहेत? आज का? आज वरण, चपाती, भात आणि थोडंसं गोड बनवू काहीतरी, शिरा वगैरे. उपवास आहे ना आज, त्यामुळेच लवकर लाईव्ह चालू केली. उपवास आहे आज शनिवार. संगीता ताई आहेत का तुम्ही? सांगा मला. लाईक करा ना संगीता ताई, स्क्रीनवर डबल टच करून लाईक करा प्लीज. धर. का? हो हो का संगीता ताई, thank you so much.
कशा आहात संगीता ताई? बोला ना. कुठून आहात संगीता ताई तुम्ही? बोला, सगळ्यांनी लाईक करा प्लीज. सगळ्यांनी लाईक करा. स्क्रीनवर डबल टच करून लाईक करा. हो का संगीता ताई, कुठून आहात मग तुम्ही? नवीन ताई ऍड झाली कालपासून. आज मोहिनी ताई नाही आल्या, कुठं गडबड आहे की काय काय माहित. नाशिक, हो का? अच्छा. खूप गरमी व्हायला लागली. नाशिक, हो हो हो, अच्छा. बोला, लाईक करा, कमेंट करा, पटापट पटापट लाईक करा. आज काय स्पेशल जेवण आहे? नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. कसे आहात? शुभ संध्याकाळ. आज का? आज वरण, चपाती, भात आणि शिरा. लापसी, लापसी म्हणलं तरी चालतो. लापसी कोणाकोणाला आवडते बरं? कोणी कोणी खाल्ली हे पण सांगा मला कमेंटमध्ये. या आमच्याकडे नाशिकला. हो का? बापरे ताई, मी खूप लहान होते तेव्हा गेलते. 25-30 वर्ष झाली असेल आता. 25 वर्ष तर झालीच असेल. लग्नाच्या आधी गेलते. लाईक करा ना, स्क्रीनवर डबल टच करून लाईक करा. सगळ्यांनी लाईक आज करा. लाईक आज कंटिन्यू. नाशिकला, हो का? Thank you. 4 like करा. खूप गरमी व्हायला लागली.
2-3 दिवस गॅप द्यावा लागतो लाईव्हला. पडणारच आहे. रक्षाबंधनला गेल्याच्या नंतर लाईव्हला गॅपच पडणार आहे. रक्षाबंधन आलं ना आता. हो हो, धार्मिक स्थळ खूप आहेत. हो ताई, आहेत ना, पाहिलेले आहेत मी. हो, येऊ येऊ, नक्कीच येऊ. येऊ ना. छायाताई नमस्कार हो. नमस्कार दादा, खूप खूप स्वागत आहे. अहो कुठून? मोबाईलवरून.
आज काय? आज काय स्पेशल?
वरण, चपाती, भात, शिरा, लापसी. पाणी ठेव बर फ्रीजमध्ये. लाईक केलं, thank you so much like केल्याबद्दल. मोबाईलवरून डायरेक्ट हो ना. बोला. लाईक करा, कमेंट करा. डायरेक्ट मोबाईलवरून. हो, डायरेक्ट मोबाईलवरून.